पोलादपूर महाबळेश्वर वाई सुरूर राज्य मार्गाच्या नूतनीकरणाचं काम गेल्या वर्षभरापासून सुरू असून हे काम ठेकेदार सुरेंद्र इन्फ्रा प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी करत आहे. काम वेगानं सुरू असलं तरीही सुरक्षेचे तीन तेरा वाजल्याचं पाहायला मिळतंय. मोऱ्या टाकण्यासाठी रस्ता ठिकठिकाणी खोदून ठेवला असून त्यावर मातीची तात्पुरती मलमपट्टी करण्यात आली आहे. पोलादपूर ते कापडे लगत रस्त्याला असंख्य खड्डे पडले असून पडलेले खड्डे हे माती आणि मुरुम यांच्या सहाय्याने भरले जात आहेत. यामुळे या मार्गावर धुळीचं साम्राज्य पाहायला मिळतंय. पोलादपूर ते कापडे दरम्यान दैनंदिन प्रवास करणाऱ्या वाहनांची संख्या अधिक असून यामुळे वाहन चालकांना धुळीतून प्रवास करावा लागत आहे. परिणामी डोळ्यात धूळ जाऊन रस्त्याचा अंदाज न आल्याने दुचाकी स्वारांचे अपघात देखील होत आहेत. त्यामुळे हे खड्डे डांबराने भरले जावे, धूळ नियंत्रणात येण्यासाठी रस्त्यावर काही प्रमाणात पाणी मारलं जावं अशी मागणी येथील ग्रामस्थ करत आहेत. मुख्य संपादक संदीप जाबडेसह bureau report, Kokan news Marathi, Poladpur, Raigad.
काय नाही, धुळीचं एक जर त्यांनी कमी केलं तर बरं होईल. पाणी वगैरे मारून जरा म्हणजे लोकांना त्रास होणार नाही आहे. थोडा लोकांना त्रास होतोय त्या धुळीचा किंवा खूप आहेत रस्त्याला. काय मणक्याचे त्रास होणार आणि काय होणार आहे दुसरं, ते तर होतच राहणार मणक्याचे त्रास सगळ्यांनाच.
त्रास म्हणजे हे आता झाले, आता वर्ष झालं या त्रासच आहे. खड्डे वगैरे पडलेत, धूळ उडतोय आणि खड्डे भरलेत मातीने, त्याच्याने पण काय गाडी चालवायला दर येत नाही. इकडून तिकडं वाकडं, कधी कधी स्लिप पण होते गाडी या रस्त्यातून. एवढंच की खड्डे डांबरीने भरावे आणि मातीने भरले त्याच्यावरती काहीतरी सुविधा करावी.
आज हे रस्त्याचं काम जे चालू आहे, विकासाच्या बाबतीत आमचा विरोध नाही किंवा त्याला आमचा काही दुजोरा नाही, परंतु हे रस्त्याचं जे काम चालू आहे ते आज प्रत्येक ठिकाणी जे ठेकेदारांनी सुरुवातीपासून काम चालू केल्यापासून एक तर ऐन पावसाळ्यामध्ये त्यांनी काम चालू केलं आणि एक चुकीच्या पद्धतीने कटिंग केल्यामुळं त्यावेळेलासुद्धा दरडी कोसळल्या. त्यावेळेलासुद्धा दरडी कोसळून एक महिनाभर शासनाने गाडी वाहतूक बंद ठेवली. त्यावेळेला आमच्या जे काही ग्रामीण भागातील लोक आहेत, अडीअडचणी इतक्या निर्माण झाल्या, त्यावेळेलासुद्धा एक महिना आम्हाला त्रास सहन करावा लागला. आजारी पेशंट किंवा हे त्यावेळेलासुद्धा आम्हाला सर्व सहन करावं लागलं. तिथपासून आज ह्या रस्त्याचं काम चालू आहे आणि आता प्रत्येक ठिकाणची मोरी तिचं काम चालू आहे. प्रत्येक मोरीवरती त्यांनी दोन्ही साईडला भराव खणून तोच भराव दोन्ही साईडच्या रस्त्याला वापरला जातो आहे. शेतकऱ्यांना कुठली माहिती दिलेली नाही, शेतकऱ्यांची जमीन संपादित आहे की नाही आहे याची पूर्वकल्पना शेतकऱ्यांना दिलेली नाही किंवा शेतकऱ्यांना त्यांची जमीन रस्त्याच्या लगत असणारी तिचा कोणताही लाईनआउट दिलेला नाही किंवा त्यांची हद्द दाखवलेली नाही. ही परिस्थिती आज ह्या रस्त्याच्या काम चालू असल्यापासून आहे. शेतकऱ्यांनासुद्धा वेठीस धरलेले आहे ज्यांच्या जमिनी शेताच्या लगत आहेत त्यांना. आणि आता मोऱ्यांचं काम चालू असून तिथे प्रत्येक मोरीवरती जे भराव केलेला आहे तो मातीचा केलेला आहे. आता इथपासून आमच्याकडे ह्या ग्रामीण भागामध्ये किंवा आमच्या ह्या पोलादपूर तालुक्यामध्ये उन्हाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत आणि ह्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आता जितका धुरला तापेल तितका तो वाऱ्याने किंवा गाडीच्या प्रवासाने उधळला जातो. आज जर बाईक घेऊन मी पाठीमागून, मी नेहमी या रस्त्याने प्रवास करतो, बाईक ग- घेऊन मी येत असताना जर पुढून एस टी आली किंवा मागून एस टीवाला गेला ओव्हरटॅक करून पुढे आणि मोरीवरती त्याची भेट झाली तर डोळे इतके डोळ्यामध्ये धूळ जाते की गाडी पलटी होण्याची किंवा ॲक्सिडेंट होण्याची शक्यता आहे. तरी त्या ठेकेदारांनी याची पूर्ण काळजी घेऊन कॉन्क्रीट टाकून त्या मोऱ्यांवरचं काम पूर्ण करावं आणि त्या कॉ प्रत्येक मोरीवरती कॉन्क्रीट टाकावं, जेणेकरून कुठल्याही प्रवाशाला त्याचा त्रास होणार नाही.